दिवंगत धर्मानंद गायकवाड यांचा द्वितीय स्मृतिदिनाच्या निमित्ताने 7 नोव्हेंबर 2023 रोजी कार अपघातात धर्मानंद गायकवाड यांचा मृत्यू झाला होता. कमी वयामध्ये सर्वदूर विविध क्षेत्रात कार्यरत राहून आपल्या कार्याचा ठसा उमटवून आपले तसेच कुटुंबियांचे नावलौकिक केले आहे. त्यांच्या जाण्याने विविध क्षेत्रात पोकळी निर्माण झालेली आहे. एक निर्भीड, न्याय मिळवून देणारा पत्रकार म्हणून धर्मानंद गायकवाड यांची ओळख होती. पाथेय भारत या पेपरपासून त्यांची लेखनाची सुरुवात झाली. त्यानंतर कृषीवल, वृत्तमानस, संध्याकाळ, साप्ताहिक धर्मानंद, रत्नागिरी रायगड टाइम्स यामध्ये त्यांनी लिखाण केलेले आहे. सामाजिक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कार्य करून सतत मदतीचा हात पुढे केला. सुप्रसिद्ध उद्योजक दिलीप शहा यांच्या सानिध्यात राहून त्यांच्या मार्गदर्शनाने उद्योजक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. रायगड प्रेस क्लब या पत्रकारांच्या सामाजिक संघटनेत रायगडाचे नेतृत्व उपाध्यक्षपद भूषवून कार्य केले. नेरळ ग्रामपंचायतीमधून सदस्यपदावर निवडून येऊन रिपब्लिकन पक्षाच्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून राजकीय प्रवास सुरू झालेला होता. रिपब्लिकन चळवळीत काम करताना समाजाचीच बाजू प्रखरतेने मांडली. यामध्ये समाजाच्या मागणीकरिता पैशांची तडजोड कधीही केली नाही. संगीत क्षेत्रात रुची होती. प्रवासाची आवड असल्याने परदेशातला प्रवास केलेला होता. राहणीमानात त्यांचा रुबाब व कौशल्य हुबेहूब दिसून येत होते. कौटुंबिक जबाबदाऱ्या पत्नी संजीवनी गायकवाड यांच्यासोबत नेटाने पार पडल्या. सर्व क्षेत्रात गरुड झेप घेतली. मात्र नियतीला शून्यातून निर्माण केलेल्या वैभवाची भरभराटी करण्याऐवजी नियतीने घात केल्याने पडद्याआड गेलेल्या स्मृतिशेष धर्मानंद गायकवाड यांचे कार्य अजोड असल्याने त्यांचे स्मरण त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनी करण्यात आले. नेरळ राजेंद्र गुरु नगर येथील राहत्या जॉय निवास येथे सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. याप्रसंगी सामाजिक नेते, समाजसेवक संजय अभंगे यांनी धर्मानंद गायकवाड यांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी त्यांनी विविध पैलूंवर प्रकाशझोत टाकून संपूर्ण जीवनचरित्र यांवर भाष्य करून संजय अभंगे यांनी सर्वानुमते श्रद्धांजली वाहिली. यावेळी नातेवाईक, आप्तेष्ट, कुटुंबीय यांची उपस्थिती होती. पत्नी संजीवनी गायकवाड, पुत्र जॉय गायकवाड यांनी यावेळी श्रद्धांजली वाहिली. कर्जत तालुका प्रेस क्लब या पत्रकारांच्या संघटनेनेही एका विशेष मीटिंगचे आयोजन नेरळ येथील मोहाची वाडी येथे आई फार्म हाऊसमध्ये धर्मानंद गायकवाड यांना पत्रकारांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संघटनेचे जिल्हा सल्लागार ज्येष्ठ पत्रकार विजय मांडे, प्रेस क्लबचे जिल्हा कार्याध्यक्ष संजय मोहिते, प्रेस क्लबचे रायगड जिल्हा सरचिटणीस दरवेश पालकर, माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल देशमुख, प्रेस क्लबचे तालुका अध्यक्ष गणेश पवार, सचिव अजय गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार संजय अभंगे, ज्येष्ठ पत्रकार जयवंत हाबळे, ज्येष्ठ पत्रकार आनंद सकपाळ, गणेश मते, मोतीराम पाधीर, विपुल माळी, ज्येष्ठ पत्रकार विलास श्रीखंडे, पत्रकार दीपक पाटील, सुमित क्षीरसागर, पत्रकार ज्ञानेश्वर बागडे इत्यादींची उपस्थिती होती. यावेळी रायगड रत्नागिरी टाइम्समधील तत्कालीन विचारवंत मिलन तेंडुलकर व अभिजित राणे यांनीही शोकसंदेश व्यक्त केला आहे. Maza Raigad करिता उत्तम तांबोळी, कर्जत.